यानंतरची बातमी राज्याच्या विधिमंडळ पावसाळी अधिवेशनासंदर्भातली. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाची आता तारीख ठरली आहे. 30 जून ते 18 जुलै दरम्यान MUMBAI मध्ये विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन चालणार आहे. त्यामुळे आता पावसाळी अधिवेशनाची तारीख ठरली असून 30 जून ते 18 जुलैपर्यंत हे अधिवेशन चालणार असल्याची माहिती मिळते. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर, सध्या आपल्यासोबत आहेत. मनोज, आता नेमका या अधिवेशनामध्ये कोणकोणत्या मुद्द्यांवरती आता चर्चा होण्याची शक्यता आहे?
नक्कीच सिद्धेश, आपण बघतो आज कामकाज सल्लागार समितीची बैठकही बोलवण्यात आलेली होती आणि या बैठकीला आपण बघितलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपस्थित होते. तसंच आपण या ठिकाणी बघितलं तर उबाठा गटाचे या ठिकाणी नेते देखील या ठिकाणी उपस्थित होते आणि या बैठकीमध्ये आता ही बैठक संपलेली आहे आणि या बैठकीमध्ये तारीखही ठरलेली आहे पावसाळी अधिवेशनाची. 30 जून ते 18 जुलै दरम्यान हे अधिवेशन चालणार आहे आणि आपण बघितलं तर 19 दिवस हे अधिवेशन चालणार आहे आणि या तारीखावरती आता पावसाळी अधिवेशन शिक्कामोर्तब देखील झालेला आहे. त्यामुळे आता पावसाळी अधिवेशनामध्ये विरोधक कशा प्रकारे आपली भूमिका मांडणार आहे याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, कारण की येत्या सोमवारपासून या अधिवेशनाला सुरुवात होते आणि त्यावरती आता ही शिक्कामोर्तब झालेला आहे. आणि आत्ताच आपण बघितलं काही वेळापूर्वी कामकाज सल्लागार समितीची बैठक संपलेली आहे आणि त्यामध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
हो, खरंय.
त्यामुळे आता विरोधक कशा प्रकारे सत्ताधाऱ्यांवरती आक्रमक भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण की आपण बघितलं मोठ्या प्रमाणात पाऊस देखील झाला, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले.
हो हो हो
तसंच कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असेल त्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न हा निर्माण झालेला आहे. अनेक असे प्रश्न आहेत ज्यावरती आता विरोधक हे आक्रमक भूमिका घेऊ शकतात आणि त्यावर त्याच्या सत्ताधारी त्यांना कसे उत्तर देतात हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे.
खरंय. हो हो, खरंय. धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.